सोशल मीडियावर हा एच एम पी व्हीवर जा सगळा कल्लोळ चालला ह्युमन मेटान्युमो व्हायरसचा, तो बघता बघता मला झोप लागली. तर भारतातून मित्राचा फोन आला आणि म्हणाला Gheun Taak. मी एकदम घाबरलो, म्हटलं काय व्हॅक्सिन बिक्सिन आली की काय, Gheun Taak काय? तर हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे, नाव तर एकदम टाकाटक आहे. ते बघा, हे काय घेऊन टाका वगैरे ह्याची काय या ह्युमन मेटान्युमो व्हायरसची एच एम पी व्हीची काही व्हॅक्सिन नाही आहे, त्याचं काही औषध नाही आहे आणि माझ्या मते याचं काही पुढे होणार पण नाही आहे. हा काही एवढंच एवढा म्हणजे हा सिरियस नाहीच आहे. गेले साठ वर्ष ओळखतोय आम्ही याला. अगदी कमी वयाच्या किंवा अगदी जास्ती वयाच्या माणसांमध्ये हा थोडा त्रास देऊ शकतो किंवा इम्युनोसप्रेसमध्ये कधी कधी न्युमोनिया वगैरे करू शकतो आणि हॉस्पिटलमध्ये पाठवू शकतो, पण स्पेसिफिक ट्रीटमेंट काही नाही आहे. किंवा चीनमध्ये काय चाललं आहे मग? अहो, ते चीनमध्ये चाललं आहे म्हणजे का चाललं आहे हे मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये बोललो याच्याबद्दल. चीनने ट्वेंटी ट्वेंटीमध्ये पूर्ण लॉकडाऊन लावला होता. मार्च म्हणजे आपल्याकडे पण होता, पण चीनचा अडीच तीन वर्ष चालला होता आणि आपला लॉकडाऊन आणि मास्क म्हणजे हे बघा, सुरुवातीला मास्क वगैरे ठीक होते, ओमिक्रॉनच्या वेळा वगैरे त्याचा काही उपयोगच नव्हता. पण आपले मास्क कसे, मी नेहमी म्हणायचो की रामलीलामध्ये राम कोण आणि हनुमान कोण कळतच नाही, कारण मास्क सगळ्यांचा इथेच असतो हनुवटीवर. त्याच्यामुळे आपल्याला काही विशेष अर्थ नव्हता. चीनमध्ये एकदम जबरदस्त लॉकडाऊन म्हणजे लॉकडाऊन होता. त्याच्यामुळे या पॅन्डेमिक बेबीज ज्या चीनमध्ये तेव्हा पैदा झाल्या त्यांच्याकडे काही इम्युनिटीच नाही आहे. त्याच्यामुळे असे छोट्या छोट्या डिसिजेसने सुद्धा ते शिकार बनू शकतात. तर ते दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत चालेल. त्या चीनवरच्या ज्या इमेजेस आहेत गर्दी वगैरे, अरे ते पब्लिक हॉस्पिटल आहे, पब्लिक हॉस्पिटल के एममध्ये गेलाय का कधी तुम्ही? जिथे मी जिथे मी ट्रेनिंगला होतो अशीच गर्दी असायची नेहमी, म्हणजे काय वेगळं नाही आहे. मग मग मास्क लावून का फिरतायत लोकं? मास्क लावून म्हणजे चीनमध्ये नेहमीच लोकं मास्क घालून फिरतात प्रदूषणापासून वाचायला. त्याच्यामुळे ह्या न्यूजमध्ये काही वेगळे असं वाटत नाही आहे. तो व्हायरस फक्त चीनमध्ये जास्ती खतरनाक वाटतोय. आता तुमचा तुम्ही म्हणाल पण म्हणजे मग लोकं आजारी पडतात ना, अरे पण ती गोष्ट जशी खतरनाक आहे, तुम्ही कोण आहे ते पण बघायला पाहिजे ना. म्हणजे तुम्ही असाल, ती जी खतरनाक गोष्ट आहे ती असेल जसप्रीत बुमराह आणि ते काही कुठले बाकीचे नेपाळ, अफगाणिस्तान वगैरे बांगलादेशात दणादण विकेट उडवत असेल, पण तुम्ही ऑस्ट्रेलिया असाल तर तुम्ही खेळाल ना मस्त, राईट. त्याच्यामुळे म्हणजे तुम्ही कोण आहात ते पण बघा ना. भारतीय लोकांची इम्युनिटी अजून पूर्ण सक्षम आहे आणि मुलांची सुद्धा, त्याच्यामुळे आपल्याला याचा काही धोका नाही. पण आता मग केसेस सापडतायत, का सापडतायत त्या? शोधताय म्हणून. शोधणं बंद करा, मिळणं बंद होईल. पुढे तसं चालू ठेवूया. मध्येच काहीतरी एकदम फोन कॉल आला होता, तो शोधताय म्हणून सापडेल. अरे तुम्ही विचार करा थोडा, की हा जर का युनिव्हर्सल व्हायरस आहे ना, म्हणजे सगळीकडेच आहे. आणि आता पूर्वी कसं झालं होतं, अमेरिकेने एक स्टडी केला होता दोन हजार तेरामध्ये आणि दोन हजार सतरामध्ये. त्याच्यात ते बघत होते की या लहान मुलांना रेस्पिरेटरी व्हायरस होतात, त्याच्यामधले किती ह्युमन मेटान्युमो व्हायरस असतात. आणि एका सिरीजमध्ये सहा टक्के, काहीमध्ये सात टक्के, काहीमध्ये वीस टक्के. आता अमेरिकेतलं जे प्रमाण आहे ते भारतामध्ये लागू होईल का? काही सांगता येत नाही, बहुधा लागू होईल माझ्या मते. माझ्या मते तुमच्या आजूबाजूला जर का शंभर लोक खोकत असतील तर सहा लोकांना मेटान्युमो व्हायरस आहे. कधीपासून आहे? भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही वर्षापासून. त्याच्यामुळे ह्याच्यात काही नवीन नाही आहे. आणि आता परत तो वेडेपणा नका करायला लागूया की ट्रेस करायचं, कुठून आलात, टेस्टिंग, ट्रेसिंग, आयसोलेशन, तुम्ही कुठून आलात. ते म्हणतात ना, ऋषीचं कुळ, नदीचं मूळ आणि मीडियाचं खूळ, या त्या तिघांच्या नादी लागायचंच नाही आपण. आता तुम्ही ते म्हणजे दोन महिन्याचं ते बालक आहे. आता लहान मुलांबद्दल बोलतोय, सेन्सिटिव्ह विषय आहे आणि मी काय लहान मुलांचा डॉक्टर नाही आहे. अरे पण ते दोन महिन्याचं बिचारं बालक, ते चीन भारत सोडा, ते जगातच दोन महिन्यापूर्वी आलं आहे, राईट? तर त्याच्यात आता तो कुठे तुम्ही ट्रेस करणार आहात? ते धूल का फूलमध्ये छान गाणं होतं, कुदरत ने तो बख्शी थी हमें एक ही धरती, हमने कही भारत कही ईरान बनाया. म्हणजे आपण या सगळ्या कृत्रिमरित्या आपण या बॉर्डर क्रिएट केलेल्या आहेत. आणि आपण ही जी लढाई आहे ही व्हायरसेसमध्ये, आता काही लढाई नाही आहे, अगदी माल मामूली आहे, पण ही जी लढाई असेल ती अख्खी मनुष्यजात आणि व्हायरस या दोघांच्या मध्ये, वेगवेगळ्या देशांच्या मध्ये लढाईच नाही आहे. आपण अशी प्रार्थना करूया की चीनमधली जी मुलं आहेत ज्यांची इम्युनिटी कमजोर आहे ते सगळे ठीक होतील, पटकन त्यांची इम्युनिटी पिकअप होईल आणि त्यांच्या डेव्हलपमेंटवर काही परिणाम होणार नाही, असे आपण सगळे मिळून प्रार्थना करूया. तर आणि आता लोकांच्या मनात थोडी भीती काय असते, ते एकदा दुधाने तोंड भाजलेला मनुष्य ताक पण फुंकून पितो ना, की बाबा कोविडच्या वेळेला झालं, सुरुवातीला असंच चाललं होतं आणि मग सगळा गोंधळ उडाला. तर ते लोक काय काय जुनं उकरून काढत होते, दुसरी लहर येणार का, तिसरी येणार का. मला वाटलं होतं दुसरी लहर येणार नाही जर का आपलं एवढं एवढं वॅक्सिनेशन झालं तर, सिरियस डिसीजच्या अगेन्स्ट. ते मी अगदी स्पष्ट सांगितलं होतं. तो आपल्याला माहिती आहे दुसऱ्या लहरमध्ये काय झालं. मला वाटतं मी एकटाच होतो ज्याने सांगितलं होतं अख्ख्या इंडियामध्ये, प्रेमाने सांगतो की तिसरी लहर येणार नाही, आणि तशी बरोबर आली नव्हती हर्ड इम्युनिटीच्या जोरावर. आता हर्ड इम्युनिटीच्या जोरावर तुम्ही जर का प्रत्येक डिसीजचा सामना करायला लागला तर त्या डिसीजची मॉर्टॅलिटी कमी असेल, म्हणजे दहा हजारामागे एक असेल तरी एक कोटीमध्ये किती गेले विचार करा ना.
पण या ह्युमन मेटान्युमो व्हायरसमध्ये हर्ड इम्युनिटीला आपण ऑलरेडी ऑलमोस्ट पोचलेले असू, कारण हा साठ वर्षापासून चालला आहे. त्याच्यामुळे ॲडल्ट्समध्ये सिरियस डिसीजच्या अगेन्स्ट ऑलरेडी इम्युनिटी असणार. ही जी इम्युनिटी आहे या डिसीजच्या अगेन्स्ट ती जास्त टिकत नाही, ती कमी होते, पण सिरियस डिसीजच्या अगेन्स्ट ती राहते. म्हणून याचं पॅन्डेमिक बनणार नाही. पॅन्डेमिक का नाही बनणार? कारण हर्ड इम्युनिटी ॲडल्ट्समध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. आणि ॲडल्ट्समध्ये अवेलेबल असली तर म्हणजे समजा गावं आहेत, रामगड आहे, बेलापूर आहे, काय ते तिसऱ्या गावाचं नाव विचारलं, मिरट आहे. तर बेलापूरमधले लोक जर का गब्बरला घाबरत नसतील तर रामगड आणि मेरठची लिंक जर का बेलापूरमध्ये असेल तर ती बेलापूरमध्येच तुटेल. तर एक वर्षाच्या एका मुलाला झाला आहे आणि त्याच्या शेजारी दोन वर्षाचा मुलगा राहतोय, ह्या दोघांच्या मध्ये यांचे पेरेंट्स आहेत, ते पेरेंट्सकडून पेरेंट्सकडे जाऊन मुलाकडे येऊ शकतं. पण तसं नाही झालं तर ही साखळी तुटतच राहील ना, आणि साखळी तुटत राहिली तर मग पॅन्डेमिक कसं होणार, बरोबर आहे ना? तर त्याच्यामुळे ह्याचा पॅन्डेमिक होईल का वगैरे विचार नाही करायचा, म्हणजे होणारच नाही. माझ्या मते हे आपलं आपण तसंच निघून जाईल. पण लोकांना भीती आहे की कोविडच्या वेळेला सुरुवातीला असंच म्हणत होते मामूली आहे मामूली आहे, आणि मग सगळं एकदम बंद झालं. कधी कधी आपण त्याचा काय विचार करतो याने पण फरक पडतो. म्हणजे त्यांना ते रोम किंवा पॅरिसमध्ये तुम्ही गेला असाल कधी तर ते सॉलिड पाकिट मारतात. तर ते काय करतात चोर, तुम्ही असताना मेट्रोमध्ये वगैरे उभे असताना आपल्याला इंडियात लटकत राहायची सवय असते हो, पण रोम पॅरिसमध्ये कोण पण तरी आपल्याला हे कुठून आले एवढी गर्दी, तर ते अचानक ओरडतात, अरे चोर आहे चोर आहे. मग चोर आहे म्हटल्यावर तुम्ही अचानक घाबरून पटकन तुमचं पाकिट आहे तिथे हात लावता, म्हणजे आहे ना बघायला, ते त्यांना कळतं पाकिट कुठे आहे. त्याचे ते चोर चोर म्हणून चीनमध्ये ओरडतायत, आपण आपल्या पाकिटाला हात लावतोय, मग येऊन डल्ला मारतील त्याच्यावर. त्याच्यामुळे आता ह्याच्या जास्तीना आणि लफडी नाही करायची. कोविडच्या वेळा ज्या आपण असंख्य चुका केल्या त्या चुकांपासून आपण एवढंच शिकलोय का की चुका परत कशा करायच्या? त्याच्यामुळे आता बिलकुल लफडी नाही करायची. गमे हयात से मांग के लाए ते दिन चार, दो आरजू में कट गए दो इंतजार में. कधी आपण ती आरजू काही इंतजार काय कसं जगायला पाहिजे ना, ते प्रत्येक छोट्या मोठ्या व्हायरसच्या न्यूजने आपण असे एवढे कोलमडून पडणार असो तर कसं होणार आपलं, you know. त्याच्यामुळे माझ्या मते आत्ता तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता मग मास्क सक्तीचे होणार का वगैरे, म्हणजे काळजी काय घ्यायची.
कधी कधी काळजी नाही घेतली तरी चालते, कारण चीनमध्ये का आलं हे संकट? त्यांनी खूप काळजी घेतली म्हणून. हे आपल्याला दिसत असताना त्याचं आपलं उत्तर काय आहे? काळजी घ्यायची. हात धुवा, उत्तम आहे, हात धुण्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, बेस्ट आहे, करा. गर्दीच्या जागा टाळा, असे सगळे डॉक्टर वगैरे ती तोंडाला मास्क बांधून पुटपुटत असतात. अरे गर्दीच्या जागा टाळा म्हणजे एखाद्या माणसाची हातगाडी आहे, तो वडापाव विकतो चौपाटीवर, तो गर्दीची जागा टाळेल, तो काय करणार आहे? समुद्रात जाऊन पोहणार आहे का? गटांगळ्या खाणार आहे का? काही काय बोलता यार, राईट? मागच्या वेळेचं काही आठवत नाही का तुम्हाला की गर्दीच्या जागा टाळणं वगैरे इंडियामध्ये शक्य नाही. शिंक आली तर असं शिंका, ते बरोबर आहे. खोकला आला तर कव्हर करा, ते पण बरोबर आहे. पण युनिव्हर्सल मास्किंग किंवा मास्कची सक्ती जर का केली तर एवढं लोकांमध्ये विषादपूर्ण परिणाम होईल, एकदम त्याचं तुम्हाला जे पाहिजे त्याच्या उलटं होईल. तसं काही करू नका, त्याची काही गरजही नाही. कारण हा जो तुम्ही एक मास्क लावला तर ते म्हणतात सगळेच रेस्पिरेटरी व्हायरस थांबवू शकता ना, फ्लू थांबवू शकता, para influenza, covid, R S V, human metapneumo virus. त्याच्यामुळे एखादा कॅन्सर पेशंट आहे, किमोथेरपी आहे, इम्युन थेरपीवाला आहे की इम्युनोसप्रेस्ड आहे, त्यांनी घातला तरी चालेल. पण युनिव्हर्सल लोकांचं मास्किंग करू नका. मी नेहमी म्हणायचो तसं, रा डांबरी रस्ता आहे आणि रस्ता तापला आहे आणि ते पायाचे तुमचे तळवे भाजतायत, तर जे लोक त्या तापलेल्या रस्त्यांवर चालतायत त्यांच्यासाठी लेदरच्या चपला बनवा. अख्ख्या रस्त्यांवर लेदर घालायचा प्रयत्न करू नका, तो कॉमन सेन्स होणार नाही. तर Gheun Taak करता dr ravi godse, पेन्सिल्व्हेनियातून. Thank you.